Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हत्ती आणि कुत्र्याची मैत्री ही गोष्ट ऐकणार आहोत. फ्रेंड्स, त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप पूर्वीची गोष्ट आहे. काशीमध्ये ब्रह्मदत्त नावाचा एक राजा राज्य करत असे. त्याच्याकडे एक हत्ती होता. माहूत त्या हत्तीची प्रेमाने देखभाल करीत असे. माहूत रोज सकाळी हत्तीला आंघोळ घाली आणि मग त्याला खायला देई. माहूतचा कुत्रा पण रोज तिथे येत असे. हत्ती आणि कुत्रा रोज एकत्र जेवायचे. थोड्याच दिवसात हत्ती आणि कुत्र्याची छान दोस्ती जमली. हत्ती नेहमी कुत्र्याची वाट पाहायचा. कुत्रा आला नाही तर हत्ती काही खायचा नाही. कुत्रा पण हत्तीशी खूप खेळायचा. त्याच्या सोंडेवर चढून झोके घ्यायचा. एक दिवस माहूतला पैशाची फार गरज होती, म्हणून त्याने आपला कुत्रा विकून टाकला. कुत्र्याला खूप वाईट वाटले, पण तो बिचारा काय करणार? मुकाट्याने आपल्या नव्या घरी निघून गेला. आपला मित्र दिसत नाही म्हणून हत्तीला फार उदास वाटू लागले. त्याने खाणं पिणं सोडून दिले, आंघोळीलाही जाईना. दिवसभर नुसताच एकटाच बसून राही. हत्ती काही खात पीत नाही नसल्याची बातमी राजापर्यंत पोहोचली. राजाने हत्तीची विचारपूस करायला आपल्या एका मंत्र्याला पाठवले. हत्तीजवळ जाऊन मंत्र्याने त्याची तपासणी केली. हत्तीला काहीच आजार नव्हता. मंत्र्याने विचार केला की याला नक्कीच कसली तरी काळजी लागली असणार. मंत्र्याने आसपासच्या लोकांकडेही चौकशी केली. लोकांनी सांगितलं की कुत्रा निघून गेल्यापासून त्या दुःखानेच हत्ती उदास आहे. कुत्रा गेला त्या दिवसापासूनच त्याने खाणे पिणे सोडले आहे. ही गोष्ट मंत्र्यांनी राजाला सांगितली. राजाने लगेच ढोल वाजवून दवंडी पिटवली की ज्याच्याकडे माहूतचा कुत्रा असेल त्याने त्याला लगेच सोडून द्यावे. ज्याने माहुताकडून कुत्रा विकत घेतला होता त्याने पण ही दवंडी ऐकली. मग काय, राजाची आज्ञा ऐकल्याबरोबर त्याने कुत्र्याला बांधलेली दोरी कापून टाकली. कुत्रा उड्या मारत धावत पळत हत्तीकडे गेला. दोन्ही मित्र एकमेकांना पाहून अगदी खुश झाले. हत्तीने आपल्या सोंडेने कुत्र्याला उचलले आणि आपल्या डोक्यावरच बसवले. त्याच्या डोळ्यातून आनंदाने अश्रू वाहू लागले. माहूत पळत पळत जाऊन हत्तीसाठी खाणे घेऊन आला. हत्तीने पहिल्यांदा कुत्र्याला भरवले आणि मगच आपण खाल्ले.